नमस्कार मित्रांनो, मी नांदेडमध्ये आलोय आणि नांदेडमध्ये renuka farms नावाने धोंडीबा शिंगे मामाचा हा फार्म आहे. त्यांचा मुलगा सचिन शिंगे हे पण पदशीरपणे इकडे नियोजन करतात आणि मामा आपल्या ट्रेनिंगचे मेंबर आहेत, म्हणजे आपली जी बॅच असते जवळपास मामाला सर्व चारा व्यवस्थित लावून दिला, सचिनकडच्या काही शेळ्या आणून सेट करून दिला, एक ब्रीडर पण दिला. आणि हा जो फार्म आता त्यांचा कसा चालू आहे किंवा मामानं कसं नियोजन केलं या संदर्भात हा व्हिडिओ शूट करतोय, कारण तुम्ही पण करणार आहात किंवा काही जणांनी केले, तुम्हाला आयडिया आली पाहिजे म्हणून. नमस्कार, माझं नाव satish sir, तुम्ही पाहता आधुनिक शेतीचा हा शेळी पालनाचा कुक्कुटपालनाचा चॅनलचा सर्व जो काही खटाटोप. आणि विशाल पाटील म्हणून मामाचे मित्र आहेत, नेहमी त्यांच्यासोबत असतात सगळं काही फार्मचं नियोजन किंवा इकडच्या गोष्टीच्या संदर्भात एक चर्चा करूया. आणि फार्म पूर्ण दाखवतोय, कोंबड्या, शेळ्या, चारा आणि हे जे काही शेड बनवलेले आहेत, तुम्हाला एक आयडिया येऊन जाईल, कल्पना येऊन जाईल. मामा चॅनलवर मनापासून स्वागत. आणि सुरुवात कशी होती, म्हणजे अगोदर काय करायचं होतं, शेळ्याचं डोक्यामध्ये कसं आलं?
ते चार पाच वर्ष झालं डोसक्यातच होतं.
चार पाच वर्षापासून होतं, करायचाच विषय होता.
हो.
बरं, आता संख्या किती आहे, शेळ्या किती आहेत, पिल्ले किती आहेत अंदाज?
आता या त्रेपन्न शेळ्या आहेत आणि एक बोकड आहे.
हा, त्रेपन्न शेळ्या, एक बोकड. आपला राजा, मामा राजाला बोलवा बरं इकडे जरासा.
हो राजा.
आणि पिल्ले किती आहेत सध्या?
राजा, राजा ये ये राजा ये
पिल्ले एक त्रेचाळीस.
त्रेचाळीस पिल्ले आहेत समजा, लहान मोठी सगळी आले त्याच्यामध्ये.
राजा ये
हा राजा आला, राजाकडे फिरवा त्याच्याकडे जरासा. राजाचा हा एक बिटलचा ब्रीडर आहे.
ये राजा इकडे आडवा इकडे इकडे राजा ये इकडे.
मामा रोज सांभाळतात म्हणून मामाकडे आवर्जून राजा येते. हा बिटलचा बोकडा आहे, पूर्ण उस्मानाबादीचे आहेत सगळे हे आपल्या याच्यातले. बरं, आता नियोजन कसं असते सकाळी, म्हणजे इकडे कशा सोडल्या जातात किंवा तिकडं बाहेर तुम्ही कशा करता?
आता सकाळी सहाला साडेसहा सातला इकडे.
रात्रीला इथं राहतात तुमच्या याच्यात.
रात्रीला ह्या शेडमध्ये असतात, हा जो मधला बनवलेला आहे आपण त्याच्यामध्ये.
हा, सकाळी इथं सोडता
आणि सकाळी ह्या परिसरामध्ये येतात इकडे ह्याच्यात.
आणि सोडले की नंतर बाहेर येतात.
अकरा वाजता.
इथं समजा एक एक दोन घंटे राहतात समजा.
हो, दोन घंटे बाहेर.
इथं काही चारा खायला दुसरा टाकतात तुम्ही
इथं मोठे शेळ्या राहतात, नंतर पिल्ले थोडं उन्हाला बाहेर नेऊन थोडं
आता हे टाकता
बाहेर समजा पिल्लांना?
उन्हासाठी, हा
पिल्ला बाहेर राहतात.
हा हा
लहान पिल्लांना उन्हाला थोडा वेळ एखादा तासभर थांबून तर त्यांच्यासाठी सेपरेट, हा
सकाळचे पिल्ले पाजल्याच्या नंतर लगेच उन्हाला असतात समजा.
हा, बाहेर
उन्हाला.
आणि त्या मधल्या शेडमध्ये पण पिल्ले ठेवले जातात ना काय काय केलं?
नवीन जे नवीन जे पिल्लं आहेत,
नवीन झाले तर तिकडे.
छोटे छोटे जे झाले पिल्ले
हम्म,
छोटे पिल्ले आहेत,
ते.
तिकडेच समजा. आता मोठे तर मग काय
नवजात समजा,
बरं बरं.
एखादी बेमार असली.
आजारीला पण तिकडच्या भागामध्ये सोडल्या जाते. बरं, ह्या शेडच्या आतमध्ये जाऊ थोडंसं, रात्रीच्या वेळेस नियोजन कसं असतं ते बघू. हा रात्रीच्या वेळेसचा म्हणजे परिसर आहे समजा, इथं सगळ्या शेळ्या रात्रीच्या टायमाला हे तर इथं काय हिवाळ्यामध्ये काय लाईटाची व्यवस्था वगैरे काय?
पूर्ण शेळ्या रात्री इथं
हा नाही, हे लाईट आहे बारीक लाईट.
फोकस लावलेले आहेत.
हे वाले पाचशे वॅटचे फोकस येतं समजा.
गरम नाही आता फोकस आहे ते उजेड.
पाचशे काय हजार.
रात्रीमध्ये आणलं का इकडे खाला बिला टाकतात का काही याच्यामध्ये राहते समजा सांच्या बारच्या वेळेस जिची भूक वगैरे राहिली त्यासाठी.
हा, येतात.
झाडून काढायचं नियोजन कधीच असतं? आता हे सगळं खाली काय
साडे अकरा बारा.
आता शेळ्या बाहेर गेल्या की लगेच झाडून भरून.
त्या पलीकडच्या शेडमध्ये शेळ्या गेल्या की
नाही नाही, रानात गेलं की दोन्ही एकदा झाडून टाकतात.
शेळ्या बाहेर गेल्या एकदम.
ते आणि हे दोन्ही शेडी एकदाच झाडून सगळ्या लेंड्या वगैरे जमा करून त्या पलीकडच्या त्या याच्यामध्ये जमा करून
बाजूला.
नाही नाही, बाहेर गेले कोण.
टाकले. आता दुसरा केलाय का, म्हणजे हे भरून पुन्हा मग तिकडच्या बाजूला टाकलाय.
हो हो.
अं, मामा चाऱ्याचं नियोजन कसं, म्हणजे दिवसभर शेळ्या बंदिस्त राहतात, ज्यावेळेस सोडतात तुम्ही त्यावेळेस मग पुन्हा हे हे कधी कापून टाकायचं किंवा काय?
आता अकरा ते पाच पर्यंत बाहेर जातात. श- हो, अकरा साडे अकरा पर्यंत बस साडेचार पाचला येतात.
सकाळी अकरा वाजता सोडायच्या, पाच वाजेपर्यंत बाहेर. हा, आणि मग हे इथला चारा लागवड केलेला.
हे आता आल्यावर रोज सकाळी किंवा
ये आल्यावर जरा.
बर बर,
रात्रीच्या वेळेस आणि सकाळी सोडण्याच्या अगोदर एक वेळेस वेगवेगळ्या
संध्याकाळी किंवा हे काही.
दोनदा समजा हे सगळ्या चाऱ्याचं नियोजन आहे.
टप्प्यामध्ये चारा टाक.
कोण कोणता चारा इथं किती क्षेत्र आहे आणि तिकडचा खालचा ते कोणता चारा आहे
ते
हे एकूण तीन एकर क्षेत्र आहे समजा. हे एक दीड एकर आहे, तिकडे एक दीड एकर आहे.
पूर्ण? त्या दीड एकरामध्ये काही नाही, इकडच्या दीड एकरामध्ये पूर्ण कापून समजा जसं आहे तसंही तुम्हाला अर्ध बंदिस्त म्हणजे बाहेर शेळ्या जातात म्हणून काय सगळ्या लागणार नाही समजा
टप्प्याटप्प्यानं चारा टाकतो. हो हो. हो, लागत नाही.
हो.
त्या हिशोबाने. बघा मामाला सगळा चारा, चाऱ्याच्या कांड्या आणि जे काही चाऱ्याचं बियाणं आहे हे सगळं आपण दिलं होतं. आता पण काही बियाणं आणलेलं आहे, तर ते सगळं बियाणं लागवडीसाठी, कारण एक नवीन अजून प्लॉट तयार करायचा आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी चाऱ्याच्या संदर्भात पण त्यांनी ट्रेनिंग घेतल्यामुळे त्यांना सगळ्या गोष्टीची माहिती व्यवस्थित आहे. कुक्कुटपालनाचा पूर्ण काय शेड आहे आणि इथं मामा जवळपास एक सर किती येतं कोंबड्या आणि
अडीचशे कोंबडे आहेत.
अडीचशेच्या आसपास समजा.
अडीचशे तीनशे होते, एक पन्नास वर विकले.
आणि याचं कसं उत्पन्नाचं असं चालू चालूला चालू
हो,
चालू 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 एक दोन एक दोन एक दोन चालू वीस रुपयाला एक.
गिऱ्हाईक असतं. अंड्याची विक्री वीस रुपयानं अंडे आहे.
हो.
महाराष्ट्रामध्ये कुठं दहाला, कुठं पंधराला, कुठं वीसला, भागानुसार गरजेनुसार आणि त्या त्या वातावरणानुसार किंमत असते गावरांची. हे बघा इकडच्या बाजूला इथं कोंबड्या आहेत. या ना मामा. हे सगळी काही पद्धत जी आहे ती हँगिंग पद्धत जी तुम्हाला सांगितली होती. लटक्या स्वरूपात कोंबड्यांना वर बसायची सवय असते, याच्यात बसणार, वरच्या याच्यावर काही बसणार, काही थोडेसे त्या भागात बसणार, टायरामध्ये याच्यात अंडे वगैरे. अंडे किती निघतात अंदाजे?
रोज दहा पंधरा वीस पंचवीस तीस चालू.
म्हणजे पंचवीस तीस अंडे समजा चालू राहते.
पंचवीस ते तीस अंडे दररोज.
कधी एखाद्या वेळेस कुडूक झाले तर कमी झाल्यावर कमी पण संख्या होती त्या हिशोबाने.
पावणे आठ.
तर हा पूर्ण आणि हे सांभाळण्यासाठी किती जण बरं सगळे किती जणांचा का कार्यक्रम आहे?
दोघं तिघं तिघं.
दोघ जण समजा कंपल्सरी.
एक जोडपं आहे.
मामा शेळ्या बघतात, झाडझूड करायला मावशी आहेत त्यांच्या घरचे, आणि बाकी कधी काय अडचण आहे तर डॉक्टर बी येतात सांगितलं.
मावशी.
डॉक्टर नेहमीच आहे.
तर बाहेरचा परिसर बघूया एकदा. बाहेर जा. पूर्ण ह्या परिसरामध्ये जवळपास दोन म्हशी, शेळ्या, कोंबड्या. आता या कोंबड्या सगळ्या बाहेर आहेत. इकडे या, इकडे, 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 इकडे. रोजचा टायमिंग समजा सोडायची ते वाटच बघू लागले इकडे बाहेर येण्यासाठी.
हा.
या पूर्ण परिसरामध्ये राहत नाही दिवसभर. असा सुंदर फार्म आहे. बघा आपल्या ग्रुप मेंबरनं तयार केलेल्या ह्या सगळ्या गोष्टी सांगायला खूप छान वाटतं.
बाबू दरवाजा लगा.
आणि असे जे काही महाराष्ट्रामध्ये सुंदर फार्म खुलतात तर एक रोजच्या गोष्टी आहेत, पिल्ल, शेळ्या, कोंबड्या, अंडे, म्हणजे व्यवसाय पुढे नेण्यासाठी या सगळ्या गोष्टीसाठी हा सगळा खटाटोप आहे.
आ आ आ.
तुम्हाला कसा वाटला रेणुका फार्म्स?
ती बॅन बॅनर आहे.
मामा मुक्काम इथलं पूर्ण पत्ता काय आहे गावाचं?
भालकी, नांदेड तालुका, जिल्हा.
मुक्काम भालकी, तालुका जिल्हा नांदेड.
तालुका जिल्हा नांदेड.
तरोडा म्हणजे नांदेड आणि मालेगाव ह्या रोडवरती हा फार्म आहे आपला.
मालेगाव रोड.
लोकेशन वगैरे तुम्हाला टाकून दिलेले. मामा धन्यवाद, शुभेच्छा तुमच्या पुढच्या फार्मसाठी. सरांना पण खूप खूप शुभेच्छा. मामा तुमचं धन्यवाद, तुम्ही राजातील शेळ्याची चांगली काळजी घेता.
ते ते बोर्ड.